नमस्कार. आज आपण एक अशी कविता बघूया की आजच्या धावपळीच्या जगामध्ये माणूस हसणं विसरून गेलाय आणि खोट्या प्रतिष्ठेपायी, खोट्या मानापायी, पैशापायी तो हसतच नाहीये. हसणं म्हणजे खरं जीवन आहे, हसणं म्हणजे खरा आनंद आहे, हे याच कवितेत मी सांगितलेलं आहे. पहा, तुम्हाला आवडते का? कवितेचं नाव आहे हासता हासता. शीर्षक हासता हासता. हसता हसता रडू येतं, हसता हसता रडू येतं, आनंदाश्रू डोळ्यात येतं, आनंदाश्रू डोळ्यात येतं. लहानपणी रडलो ना, है ना, लहानपणी आपण रडलोच नाही, लहानपणी रडलो ना, असं का होतं? कधी विचारलाय प्रश्न आपण? असं का होतं? हसता हसता रडलो ना, तसं रडताही येतं, तसं रडताही येतं, कारण देवानंच तसं केलं असतं, कारण देवानंच तसं केलं असतं. मग रडता रडता का हसू नये, है ना? मग रडता रडता का हसू नये? लहानपणी हसलोच ना. बऱ्याच वेळेस बघा, आपण लहानपणी रडता रडता सुद्धा हसत होतो आणि हसता हसता सुद्धा रडत होतो, है ना? मग लहानपणी हसलोच ना, रडता रडता पण हसता आलं पाहिजे, रडता रडता पण हसता आलं पाहिजे. तसं हसताही येतं, तसं हसताही येतं, कारण देवानंच तसं केलं असतं, है ना? कारण देवानंच तसं केलं असतं. पण पण काय होतं बघा, पण माणूस मुद्दाम, पण माणूस मुद्दाम हसत नाही, रडत नाही. पण माणूस मुद्दाम हसत नाही, रडत नाही. तो मोठा झाला आहे, तो मोठा झाला आहे वयाने, मानाने आणि पैशाने, वयाने, मानाने आणि पैशाने, खोट्या गर्वापायी, खोट्या प्रतिष्ठेपायी.
त्याला तरी प्रिय असते, त्याला ती प्रिय असते. स्वतःची इज्जत अशी वाटते, स्वतःची इज्जत वाटते म्हणून माणूस रडत नाही आणि हसत नाही. स्वतःला स्वतःची इज्जत अशी वाटते. अरे सोडून दे सगळं, अरे सोडून दे सगळं, पुन्हा लहान हो. सोडून दे सगळं, पुन्हा लहान हो. हसता हसता रडायला शिक, हसता हसता रडायला शिक, रडता रडता हसायला शिक, रडता रडता हसायला शिक. हेच तर खरे जीवन आहे, हेच तर खरे जीवन आहे. जीवनाचा खरा आनंद आहे, जीवनाचा खरा आनंद आहे. मग मला खरं सांग, मग मला खरं सांग, खरंच असं वागशील का? खरंच असं वागशील का? रडता रडता हसशील का? रडता रडता हसशील का? रडता रडता हसशील का? नमस्कार.